नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या राशीने काय दान करायला हवं, तसेच तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. 12 तारखेला आहे वैशाख पौर्णिमा आणि या दिवशी जर तुम्ही तुमच्या राशीनुसार काही खास उपाय केले तर तुमची आर्थिक समस्या दूर होऊ शकते. आणि फक्त आर्थिकच नाही बरं का, तर कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, पण वैशाख पौर्णिमेला केलेले उपाय त्या समस्येतून आपली सुटका करतात. यंदा वैशाख पौर्णिमेला सुरुवात होते 11 तारखेला रात्री 8:01 आणि वैशाख पौर्णिमेची समाप्ती होणार आहे 12 तारखेला रात्री 10:25. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा सुद्धा साजरी केली जाते. या दिवशी स्नान आणि दान यांचं विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. या दिवशी राशीनुसार दान करणं अत्यंत शुभ असतं. चला जाणून घेऊया कोणत्या राशीने या दिवशी काय दान करायला हवं. हिंदू धर्मामध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दानाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा आणि उपवास केला जातो. या दिवशी उपवास करून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेतलं जातं. राशीनुसार ज्योतिषशास्त्रात सुचवलेलं दान केलं पाहिजे. त्यानुसार मेष राशीच्या लोकांनी या दिवशी जलदान केलं पाहिजे. वैशाखाच्या रणरणत्या उन्हामध्ये जलदान करण्यासारखं दुसरं पुण्य नसतं. यासाठी एखाद्या मोक्याच्या ठिकाणी आपण जलाची व्यवस्था करू शकता. फक्त माणसासाठीच नाही तर पशुपक्ष्यांसाठी सुद्धा तुम्ही एखादा पाण्याचा छोटासा हौद बांधून घेऊ शकता. वृषभ राशीच्या लोकांनी आगामी पावसाळ्याच्या दृष्टीने गरजू व्यक्तींना पावसाळी चपला, बूट किंवा छत्री या वस्तूंचं दान करायला हवं. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीच्या लोकांनी गरीब लोकांना आंबा, टरबूज, खरबूज इत्यादी हंगामी फळांचं दान करणं गरजेचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना छत्री दान करावी. तसंच कुणालाही आवश्यक असल्यास एखाद्या विश्रांती स्थान उभा राहायला काहीच हरकत नाही. उन्हापासून बचाव करणाऱ्या वस्तूंचं दान केल्याने भगवान श्री हरी विष्णूंची कृपा त्यांच्यावर होते. सिंह राशीच्या व्यक्तीने ज्योतिषशास्त्रानुसार गरीब लोकांना शिधा अर्थात कोरे न शिजवलेले धान्य दान करणं विशेष फलदायी ठरतं. दान देणाऱ्या आणि घेणाऱ्यांची मनोकामना पूर्ण होतात. कन्या राशीच्या लोकांनी अनाथ आश्रमात जाऊन किंवा बाल आश्रमात जाऊन शैक्षणिक क्षेत्रात उपयोगी पडतील अशा वस्तूंचं दान करावं. उदाहरणार्थ वह्या, पुस्तकं, पंखा, कूलर, धान्याचं दानही तुम्ही करू शकता. तूळ राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी सावली देणारी झाडे लावायला हवीत, अर्थात शक्य तेवढे वृक्षारोपण करायला हवे आणि इतरांनाही प्रवृत्त करायला हवं. वृश्चिक राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना ऋतुमानाप्रमाणे पिकणाऱ्या फळांचं दान करणं शुभ मानलं जातं. धनु राशीच्या लोकांनी धार्मिक स्थळांबाहेर तसेच एखाद्या रहदारीच्या रस्त्यावर थंड पाण्याची व्यवस्था करावी, ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं आणि पाणी पिणाऱ्यांसाठी सुद्धा. दुसऱ्यांची तहान भागवल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कायम गारवा राहतो. मकर राशीच्या लोकांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पशुपक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करावी. पक्ष्यांच्या रूपाने त्रिदेव प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. कुंभ राशीच्या व्यक्तींनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गरजूंना सुती कपडे दान करायला हवेत. असं केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. मीन राशीच्या लोकांनी यात्रेकरूंसाठी भोजन आणि पाण्याची व्यवस्था करावी किंवा तीर्थक्षेत्री जाणाऱ्या लोकांना शिधा किंवा भोजनासाठी उपयुक्त अन्नाचे दान करायला हवे. तुमची रास काय आहे त्याप्रमाणे दानधर्म वैशाख पौर्णिमेला नक्कीच करा. सगळ्या गोष्टींचं सोंग आणता येतं, पण पैशांचं सोंग मात्र आणता येत नाही. आणि हल्ली तर महागाईच्या जगामध्ये किती पैसा कमावला तरी तो कमीच पडतो. मग अशा वेळी प्रश्न उभा राहतो की आपल्याला मदत कोण करणार, कोण आपल्याला आपल्या आर्थिक संकटातून बाहेर काढणार. त्यावर एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्या ऋषीमुनींनी सांगून ठेवलेला आहे. तो उपाय श्रद्धा भक्तीने करायचा आहे. उपाय काय आहे? पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला श्रीसूक्त हे 16 वेळा म्हणायचं आहे. दर पौर्णिमेला संध्याकाळी श्रीसूक्ताची 16 आवर्तन लक्ष्मीच्या प्रतिमेवर किंवा जो चांदीचा शिक्का असतो ज्याच्यावर लक्ष्मी मातेची प्रतिमा असते त्याच्यावर गाईच्या दुधाने अभिषेक करत हे श्रीसूक्त 16 वेळा म्हणायचं आहे. फायदा होतोच होतो, आर्थिक अडचण दूर होते. माता लक्ष्मीसाठी म्हटलं जाणारे श्रीसूक्त हे अत्यंत प्रभावी साधन आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच. तसं जर तुम्ही खूप जास्त आर्थिक अडचणीमध्ये असाल तर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा श्रीसूक्त पठण करू शकता. पण त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जे 16 आवर्तन तुम्ही करणार आहात ते खास असतात, विशेष असतात. कारण पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीची साधना उपासना केली तर त्याचं फळ आपल्याला खूप पटीने अधिक मिळतं. पौर्णिमा माता लक्ष्मीच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. आता तुमच्यापैकी बरेच जण असे म्हणतील की श्रीसूक्त कसं म्हणायचं ते आम्हाला माहित नाही. तर हल्लीच्या इंटरनेटच्या जगात अशक्य असं काहीच नाही. इंटरनेटवरून तुम्ही श्रीसूक्ताची प्रिंट मारून आणू शकता. तो कागद डोळ्यासमोर धरायचा आणि इंटरनेटवर श्रीसूक्त लावायचं, ऑडिओ लावायचा आणि ते ऐकून ऐकून प्रॅक्टिस करत करत सराव करायचा. एकदा चांगला उच्चार स्पष्ट जमले, चांगला सराव झाला की मग तुम्ही हे अनुष्ठान करायचं. तोपर्यंत नाही, कारण कुठल्याही हेतूने जेव्हा आपण एखादा स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो तेव्हा त्याच्या उच्चारांना विशेष महत्त्व असतं. म्हणून चांगली प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येईल. आणि मग तुम्ही जर पौर्णिमेला न चुकता 16 वेळा श्रीसूक्त म्हटलात, माता लक्ष्मीच्या प्रतिमेला किंवा माता लक्ष्मीचा जो चांदीचा शिक्का असतो त्यावर अभिषेक केलात आणि श्रीसूक्त म्हटलं तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतोच येतो. हो, पण त्याबरोबरीने प्रामाणिक कष्टही करायचे आहेत, कारण माता लक्ष्मी आळशी माणसांना प्रसन्न होत नाही. म्हणून प्रामाणिकपणे काम करा, कष्ट करा. पण कधी कधी चांगल्या संधी आपल्यापर्यंत येत नाहीत. आपल्यामध्ये बऱ्याच चांगल्या गुणांची खाण असते, पण त्या गुणांना वाव मिळेल असं काम करायला आपल्याला मिळत नाही आणि मग आपण मागे मागे पडत जातो. अशा वेळी अशा प्रकारची साधना केल्यानंतर योग्य ठिकाणी योग्य वेळी आपली उपस्थिती असते, योग्य ते संधी आपल्याला मिळते आणि त्या संधीचा फायदा घेत आपण प्रगतीच प्रगती करत राहतो. असा अनुभव तुम्हालाही घ्यायचा असेल तर या पौर्णिमेपासूनच सुरुवात करा आणि दर पौर्णिमेला 16 वेळा श्रीसूक्त म्हणा. जोपर्यंत तुमच्या समस्या दूर होत नाही तोपर्यंत नित्यनियमाने हे चालू द्या. बघा फरक जाणवतो की नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या राशीने काय दान करायला हवं, तसेच तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कोणता उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.